मी आता घरातून निघालो. फुल तुफान पाऊस चालू आहे. आजपासून जोरात पाऊस चालू आहे. दुसरी गोष्ट, मी याच्यावर चार वेळा मला अडथळे आलेले आहे आणि आता जर पाऊस राहिला तर रेल्वे गाड्या विस्कळीत होऊ शकतात.
ठाण्यामध्ये पुन्हा एकदा मुसळधार पावसाने सुरुवात केलेली आहे. आपण पाहू शकता ठाण्यासारख्या ठिकाणी ठाणे जिल्ह्यामध्ये एक चार दिवस हवामान खात्याने मुसळधार पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. त्यामुळे मुसळधार पावसाने पुन्हा एकदा जोर जोर धरलेला आहे. ठाण्यामध्ये वाहतुकीची व्यवस्था असेल चांगल्या प्रकारे सुरू आहे, परंतु खड्ड्यांचे प्रमाण हे अजूनही नाशिक आणि ठाणे रोडवरती प्रचंड प्रमाणात आहे. वाहतूक कोंडी ही देखील मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आज शनिवार चौथा शनिवार असल्यामुळे सरकारी कर्मचारी भलेही घरी असतील, परंतु खाजगी कंपनीमध्ये काम करणारे लोकही कामावरती मोठ्या प्रमाणात जात आहे. त्यामुळे वाहतुकीचा हा मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होत आहे. पावसाचे प्रमाण सकाळी कमी होते, परंतु दुपारनंतर दुपारी बारा वाजल्यानंतर पावसाचे प्रमाण जास्त प्रमाणात झालेले आहे. त्यामुळे हे पावसाचे प्रमाण असंच जर संध्याकाळपर्यंत राहिलं किंवा अजूनही रात्रीपर्यंत राहिलं तर कदाचित रेल्वेला विस्कळीत होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. यामुळे हे मुसळधार पावसाचे प्रमाण अधिकाधिक वाढण्याची दाट शक्यता आहे. हवामान खात्याने भले चार दिवस हे सांगितले असेल की हे प्रमाण वाढेल, परंतु आजची सुरुवाती पहिल्याच दिवशी पावसाची शक्यता जास्त प्रमाणात आहे. त्यामुळे ही पावसाचे प्रमाण असंच वाढणार राहील का याची देखील आपण दाट आपण वारंवार याकडे लक्ष देऊन राहणार आहोत. धन्यवाद. अमोल कदम, ठाणे महानगर.